हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी तुमचा एज्युकेटर अरविंद आणि तुमचं स्वागत आहे ग्लोबल ऑनलाईन मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस साठी महत्त्वाचा असा असणारा general knowledge and current affairs म्हणजेच सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयातून इतिहास या विषयातील काही महत्त्वाचे एमसीक्यू आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नांचे उत्तर आणि उत्तरांचं स्पष्टीकरण सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण आज डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण याच्यामधून तुमची इतिहास या विषयाची परिपूर्ण तयारी होण्यासाठी मदत होणार आहे. आणि ग्लोबल ऑनलाईनला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, कारण ही सिरीज जी आहे ती अशीच चालू राहणार आहे. कारण महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस चा संपूर्ण सिलेबस आपण एमसीक्यूच्या माध्यमातून या सिरीजमध्ये कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस साठी जी टेस्ट सिरीज आहे ती ग्लोबल ऑनलाईन मध्ये आम्ही सुरू केलेली आहे. या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला मॉक टेस्ट दिल्या जातात. या मॉक टेस्ट ज्या असणार आहेत त्या सेक्शन वाईज आणि फुल सिलेबस मॉक टेस्ट असतील. या मॉक टेस्टमध्ये तुम्हाला प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती त्यांच्या स्पष्टीकरणासह दिली जातील आणि या ज्या मॉक टेस्ट आहेत ॲज पर एक्झामच्या पॅटर्ननुसार असणार आहे. त्याच्यानंतर या एक्झामला सामोरं जाताना तुमचं जे टाइम मॅनेजमेंट आहे ते टाइम मॅनेजमेंट इथे परफेक्ट करण्यासाठी या मॉक टेस्ट खूप महत्त्वाच्या ठरणार आहे. या टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या प्रश्नांना. खालीलपैकी कोणते भारतातील खडकात कोरलेले गुहेचे स्थळ नाही? Which of the following is not a rock cut cave site in India? मित्रांनो, इथे ऑप्शन्स दिलेत अजिंठा, एलोरा, एलिफंटा आणि नालंदा. तर मित्रांनो, नालंदा हे बिहारमधील प्राचीन विद्यापीठ असून ते खडकात कोरलेलं नसून विटांनी बांधलेलं आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड नालंदा. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. अजिंठा गुहा कशासाठी प्रसिद्ध आहेत? Ajanta caves are famous for. Option दिलेत जैन शिल्पकला, बौद्ध भित्तिचित्रे, हिंदू पुराण कथांचे कोरीव काम, चोळ मंदिर स्थापत्य. तर मित्रांनो, अजिंठा गुहा इसवी सन पूर्व दुसरं शतक ते सहावं शतक या त्यांच्या भित्तिचित्रे आणि जातक कथा यांच्यासाठी जगातील प्रसिद्ध गुहा आहेत. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब बौद्ध भित्तिचित्रे. कोणत्या खडकात कोरलेल्या गुहा हिंदू, बौद्ध आणि जैन धर्माशी संबंधित आहे? Which rock cut caves were associated with the Hindu, Buddhist and Jain religious? Options आहेत अजिंठा, एलिफंटा, एलोरा, सिट्टनावासळ. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील एलोरा लेणी इसवी सन सहाशे ते एक हजार यामध्ये च चौतीस लेणी आहेत. बारा बौद्ध, सतरा हिंदू आणि पाच जैन लेण्यांचा समावेश या एलोरा लेणीमध्ये आहे. या एकमेकांच्या शेजारी कोरलेल्या आहेत, जे धार्मिक सौहार्द दर्शवतात. त्यामुळे ऑप्शन क एलोरा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
एलोरा येथील कैलास मंदिर कोणत्या राजवंशाने बांधले? The Kailas temple at Ellora was built by which dynasty? येथे ऑप्शन्स आहेत राष्ट्रकूट, पल्लव, गुप्त आणि चोळ. तर विद्यार्थी मित्रांनो, एलोरा येथील कैलास मंदिर लेणी क्रमांक सोळा मध्ये हे एक एकाश्मीय असून ते आठव्या शतकात राष्ट्रकूट वंशातील राजा कृष्ण पहिला याने कोरले होते. त्यामुळे ऑप्शन अ राष्ट्रकूट या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. महरोली दिल्ली येथील लोखंडी स्तंभ कोणासाठी प्रसिद्ध आहे? The iron pillar at Mehrauli Delhi is famous for. Options आहेत सर्वात जुना अशोक स्तंभ, गंज न लागण्याची क्षमता, गुप्त राजा याचा शिलालेख आणि मंदिराला हा स्तंभ आधार देतो. तर मित्रांनो, हा स्तंभ सात पॉईंट दोन मीटर उंच लोखंडाचा स्तंभ आहे. चंद्रगुप्त द्वितीयच्या कारकिर्दीत इसवी सन तीनशे पंच्याहत्तर ते चारशे पंधराच्या सुमारास उभारण्यात आला होता आणि तो सोळाशे वर्षापासून गंजलेला नाहीये. तो प्राचीन भारतीय धातू कौशल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे गंज न लागण्याची क्षमता ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. मोढेराचे सूर्यमंदिर कोणत्या राजवटीने बांधले होते? The sun temple at Modhera was built by which dynasty? Options आहेत चालुक्य, पल्लव, चंदेल, राष्ट्रकूट. तर मित्रांनो, गुजरातमधील हे मंदिर इसवी सन एक हजार सव्वीस मध्ये सोलंकी म्हणजे चालुक्य वंशातील भीम पहिला याने सूर्यदेवासाठी बांधले होते. त्यामुळे ऑप्शन अ चालुक्य याचं योग्य उत्तर आहे. भारतातील सर्वात प्राचीन पाण्याची विहीर कुठे सापडते? The earliest known stepwell in India found at. Options आहेत राणी की वाव, चंदबावडी, धोलावीरा आणि लोथल. तर विद्यार्थी मित्रांनो, गुजरातमधील धोलावीरा जे सिंधू संस्कृतीचं स्थळ आहे, येथे इसवी सन पूर्व सुमारे पंचवीसशेच्या सुमारास जलसाठ्याच्या प्रगत पद्धती आणि बारव येथे आढळतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क धोलावीरा. गोपुरम ही कोणत्या स्थापत्य शैलीची वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे? The gopuram is a characteristic feature of a which style? Options आहेत नागर, द्रविड, वेसर, इंडो आर्यन. तर गोपुरम म्हणजे दक्षिण भारतातील जी द्रविड शैली म्हणून सुद्धा ओळखली जाते. मंदिरातील उच्च व सजावटीचे प्रवेशद्वार गोपुरम म्हणतात, जे चोळ व नंतर पांड्य काळात इसवी सन दहाव्या शतकापासून प्रमुख ठरले. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब द्रविड. हिंदू मंदिराच्या मुख्य गृहाला काय म्हणतात? Which of the main sanctum of a Hindu temple called? Options आहेत मंडप, शिखर, गर्भगृह, गोपुरम. तर उत्तर भारतीय मंदिरामध्ये हिंदू मंदिराच्या मुख्य गृहाला शिखर असं संबोधलं जातं, तर दक्षिण भारतात त्याला विमान असे म्हणतात. हे गर्भगृहाच्या वर असणारे ब्रह्मांडाचे प्रतीक दर्शवते. त्यामुळे ऑप्शन ब शिखर याचं योग्य उत्तर आहे. मंदिराच्या गर्भगृहाच्या वर असलेला मनोरा त्याला काय म्हणतात? The tower above sanctum of a temple is called मंडप, विमान, शिखर, गोपुरम आणि अंतराळ. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण मागच्याच प्रश्नामध्ये पाहिलं होतं, मंदिराच्या गर्भगृहाच्या वर असलेल्या मनोऱ्याला विमान किंवा शिखर असं संबोधलं जातं. मंदिर स्थापत्यातील खालीलपैकी कोणता घटक नाही? Which of the following is not feature of a temple architecture? Options आहेत गर्भगृह, मंडप, स्तूप आणि शिखर. तर विद्यार्थी मित्रांनो, स्तूप हे बौद्ध स्थापत्याचे वैशिष्ट्य असून ते हिंदू मंदिरामध्ये नसते. हिंदू मंदिरात गर्भगृह, मंडप, शिखर आणि गोपुरम असते. त्यामुळे ऑप्शन क स्तूप याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न आहे, द्रविड स्थापत्य शैलीची सुरुवात कुठे झाली? The Dravidian style of a temple architecture originated in. Options आहेत उत्तर भारत, दक्षिण भारत, पश्चिम भारत आणि मध्य भारत. तर द्रविड शैलीची सुरुवात इसवी सन सहाव्या शतकात पल्लवांच्या काळामध्ये तमिळनाडूमध्ये झाली होती. मदुरई येथील मीनाक्षी मंदिर हे द्रविड शैलीचे उत्कृष्ट उदाहरण आहे. बृहद्देश्वर मंदिर इसवी सन एक हजार दहा मध्ये राजा राजा चोळ याने बांधले होते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब दक्षिण भारत. खालीलपैकी कोणते द्रविड शैलीतील मंदिर आहे? Which of the following is an example of Dravidian temple architecture? Options आहेत कोणार्कचे सूर्य मंदिर, मीनाक्षी मंदिर मदुराई, कंदारिया महादेव मंदिर, दिलवाडा जैन मंदिर. तर मित्रांनो, मीनाक्षी मंदिर जे मदुराई येथे आहे हे द्रविडियन शैलीतील मंदिर आहे. त्यामुळे ऑप्शन ब मीनाक्षी मंदिर याचं योग्य उत्तर आहे. तंजावूर येथील बृहद्देश्वर मंदिर कोणी बांधले? Who built the Brihadeeswara temple at Thanjavur? तर विद्यार्थी मित्रांनो, तंजावूर येथील बृहद्देश्वर मंदिर राजा राजा चोळ पहिला याने इसवी सन एक हजार दहा मध्ये बांधले होते. त्यामुळे ऑप्शन ब राजा राजा चोळ पहिला हे याचं योग्य उत्तर आहे. ध्यान व उपासनेसाठी वापरले जाणारे बौद्ध स्थापत्य घटक कोणते आहे? Which of the following is a Buddhist architectural structure used for meditation and worship? Options आहेत स्तूप, चैत्य, विहार, मंडप. तर विद्यार्थी मित्रांनो, बौद्ध स्थापत्यशास्त्रामध्ये चैत्यगृह हे उपासनेसाठी आणि ध्यानधारणेसाठी वापरले जाते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब चैत्य. बौद्ध स्तूपाचे मुख्य कार्य काय आहे? What is the primary function of a Buddhist stupa? तर विद्यार्थी मित्रांनो, बौद्ध स्तूपामध्ये अवशेष ठेवले जातात आणि ही घुमटाकार रचना असते, उदाहरणार्थ सांचीचा स्तूप. त्यामुळे ऑप्शन क अवशेष साठवण याचं योग्य उत्तर आहे. खालीलपैकी कोणता घटक बौद्ध स्तूपात नसतो? Which of the following element is not a part of a Buddhist stupa? Options आहेत विमान, हर्मिका, गर्भगृह, छत्र. तर विद्यार्थी मित्रांनो, विमान जो घटक आहे तो मंदिरामध्ये आढळतो, त्यामुळे ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे.
बौद्ध भिक्षू निवासासाठी कशाचा वापर करतात? Which Buddhist architectural form was primary used as a monastic residence? Options आहेत चैत्य, विहार, स्तूप आणि मंडप. तर विद्यार्थी मित्रांनो, विहार जो आहे तो बौद्ध भिक्षू निवासासाठी वापरतात, त्यामुळे ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. जैन स्थापत्य शैलीतील मुख्य पूजा स्थळास काय म्हणतात? In a Jain architecture the primary place of a worship is called. Option आहेत स्तूप, विहार, चैत्यालय आणि गर्भगृह. चैत्यालय इथे योग्य पर्याय आहे. खालीलपैकी कोणता घटक जैन मंदिर स्थापत्यातला विशेष आहे? Which of the following element is unique to Jain temple architecture? Option आहेत चैत्य, मानस्तंभ, विमान आणि विहार. तर मानस्तंभ ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. हा नम्रतेचे प्रतीक असलेला उभा स्तंभ असतो, त्याच्यामुळे ऑप्शन ब मानस्तंभ इथे योग्य उत्तर आहे. उत्तर भारतातील मंदिरे मुख्यतः कोणत्या वास्तुशैलीत बांधलेली असतात? What is the main architectural style of a North Indian temples? Option आहे द्रविड शैली, नागर शैली, वेसर शैली, इंडो इस्लामिक शैली. तर मित्रांनो, नागर शैली ही उत्तर भारतातील प्रमुख मंदिर स्थापत्य शैली आहे, ज्यामध्ये मधमाशांच्या पोळ्यासारखे शिखर असते. त्यामुळे नागर शैली ऑप्शन ब याचं योग्य उत्तर आहे. मित्रांनो, हे होते महाराष्ट्र tait दोन हजार पंचवीस मधील सामान्य ज्ञान व चालू घडामोडी या विषयातील इतिहास या टॉपिकवरील महत्त्वाचे एमसीक्यू. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि आमची जी टेस्ट सिरीज सुरू झाली आहे या टेस्ट सिरीजला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन तिथेही ग्लोबल ऑनलाईन ॲपमध्ये तुम्ही ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण ही जी सिरीज आहे ती अशी सुरू राहणार आहे आणि तुमची एक्झामपर्यंत एक्झामची जी तयारी आहे ती एमसीक्यूच्या माध्यमातून मी करून घेणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.